हाय गाईज, आज बनवतो आपण केळफूलची भाजी. ती कशी बनवतात बघूया. त्यासाठी इथे घेतलेला आहे केळफूल, तो आपण कट करून घेऊया. बघा, असे केळफूल म्हणजे ते पानाच्या आतलं काय काय असतं ते?
फुलं आहेत ती.
फुलं असतात, ती आपण काढून घेऊया. असे सर्व काढून घेऊया आपण. त्यात आपले फुलं काढून झालेली आहेत.
ही फुलं अशी साफ करायची, पण त्यामध्ये ती एक काडी असते, खूप कडक अशी तुटत पण नाही ती. सगळ्या फुलांची काढून घ्यायची ते आता.
काढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारची असते.
ती खूपच खूप कडक, तुटत पण नाही, एवढी कडक की.
अशी.
आता हे चिरून घेते.
ते आपण सगळ्या फुलांचे काढून घेऊया. मग इथे केळफूल चिरलं जाते, चिरून घेतो म्हणजे आपण. असं आपण सर्व केळफूल चिरून घेऊया आणि ते त्यातले डेट हे काढून घेऊया फूल. इथे केळफूल आपला चिरून आणि
झाले, फुलं पण ती साफ केली, कापून घेतलं. आता ते उकडून घेऊया.
आणि इथे आपण डेट काढून घेतलेले आहेत. इथे आता आपण उकडायला लावतोय. इथे आता आपण उकडवून घेऊया.
ही भाजी आपण उकडून घेतली. उकडून म्हणजे जास्त नाही, असे 2-3 उकळे चांगले आले पाहिजे. उकडले नाही तर भाजी काळी पडते, म्हणून उकडून घ्यायचं. त्यातलं उकडलं तर पाणी किती काळा निघालं, म्हणून ते उकडून घ्यायची. आता आपण फोडणी घालूया.
इथे कढई तेल,
कांदा घातला.
आता त्यात आपण काय काय टाकतोय?
आता आपण टाकतो
थोडंसं जिरं, थोडंसं हिंग, थोडीशी हळद, काय टाकतोय? गरम मसाला,
जायपत्री,
गरम मसाला,
काय ना.
इथे आता आपण
हे आलं लसूण खिसून घेतलेलं आहे.
ते आपण टाकतो त्यात. मग काय टाकणार आपण त्यात?
तिखट टाकायचं आहे.
म्हणजे घरचा मसाला.
हो.
मग आपण टाकतो त्यात चण्याची डाळ, जी आपण भिजवलेली ना?
चणा डाळ. हो हो, 2 तास भिजत घातली.
2 तास भिजत घातलेली ती. आता आपण टाकतो केळफुलची भाजी. आता आपण एकत्र करून घेऊया त्यांना. आता आपण त्यात टाकतो थोडंसं पाणी.
थोडंसं टाकलं, वरती पाणी ठेवू आपण.
आता यावर आता डिश ठेवून पाणी ठेवूया ना?
हो हो. आणि आता मग हे डाळ शिजेल शिजेल एवढं शिजवून घ्यायचं आणि नंतर मग मीठ आणि खोबरं घालायचं.
मध्ये मध्ये ओपन करून बघायचं किती शिजली.
हो, बघायचं.
इथे आता आपली भाजी शिजली आहे का बघूया.
मध्ये मध्ये दोनदा तीनदा ढवळली, वरती पाणी ठेवायला लागलं एकदा.
शिजली?
हो.
इथे आता आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यात टाकतोय खोबरं. ओलं आहे ना?
हो.
ओलं खोबरं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. आणि एकत्र करून घेऊया आपण त्याला.
आता त्याला 2 मिनटं शिजून द्यायचं खोबरं घातलं म्हणून, मग तयार आहे.
इथे आता आपली केळफुलाची भाजी रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.